कृषीभूषण गणेश काका कुलकर्णी यांची पत्नी माढा तालुका इथून आपल्याला संबोधित करण्यासाठी, आपल्याबरोबर संवाद करण्यासाठी इथं उपस्थित झालेली आहे. माढा तालुक्याला विजयदादा नेतृत्व नव्हतं आणि आम्ही विरोधक, बबन शिंदेंचे विरोधक हे खूप आहेत. जनतेला पण खूप इच्छा आहे की त्यांना त्यांच्या विरोधात जाऊन मतदान करायचे, पण आम्हाला एक योग्य नेतृत्व नव्हतं. विजयदादांनी, धैर्यशील भाईंनी हे नेतृत्व घेतल्यामुळं आम्हाला खरंच जनतेला समाधान वाटलेलं आहे. यानंतर जे आता हे विरोधक आमदारकीला इच्छुक जे उमेदवार आहेत ह्यांच्यामध्ये सातत्याने ह्या सर्व उमेदवारांनी काम केलेलं आहे. संजय बाबांनी 5 वर्ष नाही 11 वर्ष संजय बाबांना मी विरोधात काम करताना पाहते. ह्या सर्व माढा तालुक्यातील जनतेला न्याय मिळण्यासाठी सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक कसलीच माढा तालुक्यामध्ये प्रगती नाही. ती सर्व प्रगती रोखल्यामुळे पाण्याचे विनाकारण श्रेय घेऊन मतदान लाटण्याचा कार्यक्रम इथं आमदार साहेब करत होते. आणि एक हत्याकांड माढा तालुक्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात झालेला आहे ह्याचा जनतेने आणि ह्या सर्व उमेदवारांनी विचार करून आमच्यासारख्या लोकांना न्याय देण्याचं काम आता जे कोणी उमेदवार विजयदादा देतील त्यांनी सक्षमपणे करावं ही मी सर्व उमेदवारांना विनंती करते. आणि सर्वांनी बबन शिंदे यांच्या विरोधात एकाच एक उमेदवार लढत व्हावी ही जनतेची मनापासून अपेक्षा व्यक्त करते. आणि मी
एखादा भावकीतला माणूस जर वाईट असेल तर सगळीच भावकी वाईट नसते. एखादा कुठल्या समाजातला एखादा माणूस वाईट असेल तो अख्खा समाज वाईट नसतो. मी आज इथं उभा राहून तुमच्या सगळ्यांपुढं कुलकर्णी ताई तुम्हाला सुद्धा सांगतो, माझ्या कुटुंबाकडून काही चुका झाल्या आणि मी जाहीरपणे माफी मागतो तिची. आज म्हणजे स्वाभिमानाने सांगतो, मी माफी मागतोय तुमची, मी पहिला आहे. आज इथं ज्योतिताई दिसल्या म्हणून मी आवर्जून त्यांना माफी मागितली. निश्चित काही चुका झाल्या, एवढी पुरेशी माझी माफी आणि हे भाषण 5 मिनिटाचं पुरेसं कधीच नसणार.